हे इथं जे दिसते ना हे सगळे बॉक्स, ह्या बॉक्समध्ये सगळे आपल्या गौराबाई, शंकरोबा त्यांचं सगळं साहित्य भरून ठेवलेलं आहे. आतला सोफा जो आहे तो इथं आणून ठेवला आहे. ते काय दोन तिकडचे तिकडे सोफे आहेत. आणि इकडच्या कोपऱ्याला एक्स्ट्रा माल जो आहे साड्यांचा, कारण तो एक्स्ट्रा माल ठेवलेला आहे, कारण त्यातल्या ऑर्डर जास्त असतात त्यामुळं. मग आता ठेवणार कुठं म्हणून काय कुठे टाकलं, पटकन ही लाव, उडून जाईल ते. हे बघा घरटं घालायची पद्धत बघा कुठं घातले. एवढं सगळं घर कमी पडलं, आता हिला खिडकी पण होईना. आणि हे बघा इथं पण घातलंय, सुरुवात आहे यामध्ये. आली बघा, बघायला लागले कशी आहे बघा, घाबरतात. आणि एवढा चगाळ आणून घातले, कुठनं घालावं? इकडून जाळे, पलीकडचे त्या फटी असतात ना, ह्या फटी, त्या फटीतनं येऊन चिवताईने इथं घर घातलंय, पिल्ली काढले. मला एक कळत नाही बांधायची घरं किती, बांधायची घरं किती, सगळं आहे तरी पण आणि पुन्हा बांधतात. एवढं सगळं आहे ना, रोज डेली सकाळ सगळ्या दार भरून चगाळ करतात. हे रोज जे काही चगाळ आणलेलं असतं ना ते सगळं असं दार भरून असतं, कारण काही पडतं काही होतं, कधी कधी मनात आले काढून फेकतात, पुन्हा दुसरं आणतात. तर ते बघा छोटं छोटं होतं, आम्ही नाही काढलं, आम्ही पक्ष्यांचं कुठलंही घरटं काढत नाही, काढलेलं नाही. दादा म्हणत होते आता इथं पण हे सगळं घालून ठेवायला लागले, जाळी बाद होईल म्हटलं, आता खालची जाळी बाद केली, आता वरचीनं काय फरक पडायचा आहे. असं चला आता क्लिनिंग वगैरे झाली, बाकीचं आवरूया. आता काय हे पूर्ण सण झाल्यानंतर सगळी पूर्ण आवरावरी करेपर्यंत ते होणार आहे. काय काम आहे? दार हे लाव, दार लाव, चल खाली.
काय सांगतीस?
काय
काय सांगतीस?
काय काय सांगतीस?
काय सांगतीस?
काय सांगतीस? इकडे काय म्हणते मंडळ वगैरे? काय म्हणते मंडळ वगैरे?
हे काय सांगायचं?
मजा वाटते का? मंडळ लय आवडते. आता आज ना त्याच्या मंडळात चाललाय तिकडच्या.
हॅलो नमस्कार, मी सोनाली. सर्वांचं मनापासून स्वागत आहे सर्वांना श्री स्वामी समर्थ. सगळ्याच जणी कशा आहात? कालच्या व्हिडिओला दिलेल्या भरभरून प्रेमासाठी खूप मनापासून आभारी आहे. आणि हो, आज आहे गौरी आगमन, तर तुम्हाला खूप भरभरून शुभेच्छा. ही जी क्लिप आहे ना ही सकाळची आहे. आज गौरी आगमन म्हणून मी दार अंगण तसं तर रेग्युलर 2 दिवसांना धुते, पण आज पण धुवायला गेलेली होते. माझ्यासोबत छोटीशी जी घटना घडलेली होती ना ती तुम्हाला एवढ्यासाठी शेअर करते की बघा, माझ्या पायामधली चप्पल आणि मला तो म्हणजे बॅलन्स सावरला नाही, त्यात ते ओलं होतं, त्यामुळे जोरात मी आपटलेली होती, सकाळी जोरात आपटलेली होती. पण जसं म्हणतात की कुठेतरी काहीतरी असतं, तशाच पद्धतीनं महाराजांची एक कृपा म्हणेन मी की त्यामध्ये मला काहीही झालं नाही. माझं माझं पूर्व जे पुढचं काम आहे ते करून घेतलं. पण घरात गौरी यायचं टायमिंग आहे, गौरीचं आगमन आहे, दारात आपली गवर आली आहे आणि तिचं स्वागत करून तिला घरात घ्यायचं आहे. आणि अशा वेळेला जेव्हा आपल्या बायकांना काय होतं, छोट्या मोठं काही तर दुखापत होते, त्यावेळेला आपला सगळा कार्यक्रम बिघडतो, सगळ्या ह्याच्यावरती परिणाम होतो. आणि ते एक मला म्हणजे बघा, छोट्या गोष्टीत असो मोठ्या गोष्टीत असो, आपण परमेश्वराचे कायम आभार मानणं गरजेचं आहे. कारण घटना ह्या घडतच राहतात. मग अगदी जाता जाता ठेच लागून आपण पडतो, काही असतं छोटं मोठं. आता परवा आर्यन पडला घरात, पायपुसणी घसरून पडला, जोरात आपटलेला होता. तिथंच सिलेंडर वगैरे होतं, पण ते पण थोडक्यात गेलं. तर हीच आपल्यावरती एक ईश्वरी कृपा असते म्हणायचं, आपण केलेल्या सेवेचं फळ असतं म्हणायचं. कारण घडणारं घडणारच आहे, होणार होणारच आहे, पण ते थोडक्यात जाणं यालाही महत्त्व असतं. आणि तुम्हाला ही क्लिप दाखवण्याचे कारण म्हणजे काय, तर तुम्हीसुद्धा चप्पल किंवा अशा गोष्टी करताना जपून, पायरीची कामं जपून करा. कारण मला आज जाणवले, कारण एवढा दिवस झाला आता बांधल्यापासून मी कधी घसरली नाही तिथून, पण हा पहिला अनुभव होता. एकतर ओलं, एकतर चप्पल आणि सकाळची घाई गडबड. गडबडीमध्ये जेव्हा आपण कामं करतो ना, तर लक्षात ठेवा अशा पण गोष्टी घडतात. मला घाई गडबड होती, कारण एकतर रात्री एवढा म्हणजे गोंधळ झाला. कालचा दिवससुद्धा माझा फार धावपळीचा गेला. त्याच्यामागची पण कारणं सांगते, कारण काल लास्ट दिवस होता शनिवार. ज्यांच्या ज्यांच्या साड्या पोचवायच्या होत्या ना, त्यांना त्या साड्या त्याच दिवशी पोचवायच्या होत्या. डिलिव्हरी झाली ते त्यांच्या एरियात, पण कुरिअरवालेसुद्धा खूप असं म्हणजे हे करतात. तर ते सगळं लागलेलं होतं की ज्या साड्या गौरीच्या आहेत अर्जंट, त्या इमर्जन्सी त्यांच्यापर्यंत पोचवणं, याच्यासाठी मला आणि तुमच्या दादाला, दादा तर कामावरून येऊन त्याच कामाला लागले, मी पण त्याच कामाला होते, त्यामुळे आम्हाला ते खूप लेट झालं. मग त्याच्यानंतर पुढची कामं, त्यामुळे कालचा दिवस धावपळीत गेलेला होता आणि सकाळी मग लेट उठलो. तर जसं मी म्हणलं, लेट झोपलं की लेट उठायचं, लवकर झोपलं की लवकर उठायचं. मग गडबड सुरू झाली, अरे गौरी आगमन आहे, चला हे करायचं ते करायचं आहे. म्हणजे आपल्यासुद्धा गोष्टी नडतात बघा, आपल्यासुद्धा हेंद्रापणा नडतो म्हणा, दुर्लक्षितपणा नडतो म्हणा. तर हा दिवस जो आहे हा शनिवारचा आहे आणि शनिवारच्या दिवशी मी विचार केला की आता बघा कधी बाहेरनं मिठाई आणतो, कधी काय आणतो, त्याच्यापेक्षा म्हटलं चला आपण घरातला पण नैवेद्य बनवणं गरजेचं आहे, दाखवणं गरजेचं आहे. म्हणून गव्हाची खीर जी होती ती बनवायचा विचार केला. गहू परवा आणलेले होते, त्यातले पाव किलोतले मी 2 भागामध्ये केले, म्हणजे त्या दिवशी पण केला आणि आज पण करत आहे. तर त्यातले गहू जे आहे ते मिक्सर चालू बंद चालू बंद करून त्याच्यावरचं फोलपाट जे आहे ते काढून घेतलं, अर्धवट बारीक करून घेतलं, पाकडून घेतलं आणि कुकरमध्ये स्वच्छ धुवून मी एक 2-4 शिट्ट्या करून घेणार आहे. कुकरमध्ये डब्यात का लावायचं, नुसता मोकळा जर कुकर लावला तर सगळं ते बाहेर उडतं शिट्टीमधून. तो कुकर राड, ते सगळं किचन राड, त्या सगळ्यापेक्षा डब्यात जर लावला तर अजिबात एक नखसुद्धा बाहेर येत नाही. आतल्या आत भातागत जी आपली म्हणजे गहू आहेत ना ते शिजले जातात म्हणून. आणि लगे हात मी रवा पण भाजायला घेतला, कारण म्हटलं शिरा पण बनवूया. तुम्ही म्हणसाल आता दोन्हीच रेसिपी गोड, तर ठीक आहे चालून जातं, कारण खीर जी अशी आहे ना की सकाळ संध्याकाळ चालून जाते आणि रवा जो आहे ना तो सकाळच्या नैवेद्याला मी करत होते. म्हटलं ह्याच्यात नाश्ता पण होईल, सगळंच होईल. व्यवस्थित तुपामध्ये भाजून घेतला. त्याच्यानंतर थोडंसं मी पाणी, गरम पाणी जे आहे ते ॲड केलेलं आहे. याच्यामध्ये दूध घातलं तरी पण चालतं, पण जेव्हा तुम्ही पाण्यामध्ये रवा करता ना शिरा, तो असा सुटसुटीत जो फुललेला शिरा म्हणतात ना तो पाण्यामधलाच होतो, दुधामधला तेवढा होत नाही. मी दोन्हीचेही अनुभव बघितलेले आहेत. आणि मी ना कधी पण जेव्हा मी किचनमध्ये स्वयंपाक करते त्यावेळेला ना मी मोबाईलला एक असं काहीतरी लावून देते, जिथं स्तोत्र असू दे, मंत्र असू, काही पण जे असेल ते असेल लावून देते. किंवा धार्मिक पॉडकास्ट तुम्ही कधी ऐकलेत का बघा, बऱ्याच लोकांचे अनुभव असू दे, पॉझिटिव्ह विचार असू दे, ते सगळं लावून देते. आणि त्याच्यामध्ये जे एकदा लागलं की लागलं, तिकडं एका पाठोपाठ एका पाठोपाठ एक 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 लागतच जातं आणि मी ते ऐकत ऐकत माझं काम करत असते. कारण स्वयंपाक बनवताना असं म्हणलं जातं की होता होईल तेवढे चांगले विचार किंवा चांगलं काहीतरी ऐकावं. किंवा आता बघा, स्वयंपाक करताना तर बऱ्याच लेडीज असं नाही की नामस्मरण किंवा मंत्रस्तोत्र म्हणतील असं नाही, नाही होत ते. आणि एकतर डोक्यात असतं ते डबा द्यायचा, ह्याला घालवायचं, त्याला घालवायचं, हे असं असतं. पण जेव्हा तुम्ही चांगलं काहीतरी लावून देता आणि ते ऐकत ऐकत तुम्ही ज्यावेळेला ते स्वयंपाक करता, तर त्यावेळेला लक्षात ठेवा की आपल्या विचारानुसार सुद्धा आपण बनवलेलं अन्न असतं, त्याच्यामध्ये आपण म्हणजे जे डोक्यात विचार करू ते सुद्धा त्या जेवणामध्ये उतरले जातात. त्यामुळे लक्षात ठेवा की जे ऐकावं किंवा जे बघावं, जे काय असेल आपल्या डोक्यामध्ये ते स्वयंपाक बनवताना सात्विक किंवा चांगलंच असावं असं म्हटलं जातं. बरं, मला ना काल पंचपाळाबद्दल विचारण्यात आलेलं होतं, तर कितीला घेतलेलं आहे, तर 550 रुपयाला बसलेलं आहे. काही ठिकाणी मी रिप्लाय गडबडीमध्ये 500 म्हणून टाकलेले आहेत, कारण का त्या साड्यांच्या प्राईज आणि ह्या सगळं असं गोंधळ होते कधी कधी रिप्लाय देताना. तर 550ला मला मिळालेलं आहे. ते छान आहे, मजबूत आहे. काही कमेंट असतात की मेघांजली कोळी कोण किंवा काय, तर मेघांजली कोळी यूट्यूबला सर्च करा, तिचं पण यूट्यूब चॅनल आहे. खूप चांगल्या दोघे आम्ही मैत्रिणी आहोत. हे पण मी अगदी म्हणजे धडधडीत सांगते, कारण कसं असतं सांगते मी, जे आहे आणि जे खरं आहे आणि जे मनापासून तुम्ही जपता ते तुम्ही अगदी दुनियेला शेअर करायलासुद्धा हरकत नाही. तर आम्ही खूप चांगल्या दोघी मैत्रिणी आहोत आणि तिचं पण यूट्यूब चॅनल आहे, त्यामुळे तुम्ही सर्च केलं तर तुम्हाला मिळेल. तिच्या ह्याच्यात दाखवलं होतं म्हणून मी घेतलेलं आहे. दुसरी गोष्ट, मला बऱ्याच जणांनी सुनेत्राचा नंबर मागितला, तर मी त्यांना सांगेन की मी स्वतः तर कोणाचे नंबर वगैरे देऊ शकत नाही आहे, पण इंडियन मॉम सुनेत्रा किंवा सुनेत्रा लाईफस्टाईल हे चॅनल तुम्ही सर्च करा, तुम्हाला तिचे चॅनल जे काय असेल ते दिसेल. मग तिथं तुम्हाला काय असेल तुमचे प्रश्न वगैरे क्वेश्चन ते तुम्ही तिथं मांडा. कारण शेवटी ज्याचं त्याचं काम करण्याची पद्धत वेगळी आहे, तिची वेगळी आहे, माझी वेगळी आहे, मेघाची वेगळी आहे. त्यामुळे आपण एकमेकाच्यात जास्त इंटरफेअर किंवा ते एकामेकाची जास्त माहिती देऊ शकत नाही. मग ते नंबर असो काही असू दे, चॅनलचे नावं सांगितले, तुम्ही बघा, त्यांचं मार्गदर्शन घ्यायचं असेल घ्या, पुढचं जे काय असेल ते तुम्ही तिकडच्या तिकडं करा. हे एवढ्यासाठी बोलते कारण मला त्याच्यावर भरपूर कमेंट आल्या. मी एखादा माझा अनुभव शेअर केला, जे काय असेल ते मी शेअर केलं, तर याचा अर्थ असा होत नाही की मी समोरच्याची सगळी डिटेल्स तुम्हाला देऊ शकते, अगदी फोन नंबर वगैरे सगळ्या गोष्टी. कारण मला कॉल आले बरं का, बाकी मी काय हे रागाने वगैरे सांगत नाही आहे, पण हे जे ज्याचं त्याचं आहे त्याने बघू. माझ्यासोबत जे आहे ते मी रिअल आणि प्रामाणिक सांगितलं आणि मी त्याच्यावर ठामच असते. बरं, काल कमेंट आलत्या की ताई आम्ही ही सुपारी पुजलेल्या आहेत, तर खूप बरं वाटलं, खूप छान वाटलं. आणि स्वामींना प्रार्थना आहे, गणपती बाप्पाला प्रार्थना आहे की तुमची जी स्वप्न आहेत ती पूर्ण व्हावी. आम्ही बघा हृदयातून ज्या काही ब्लेसिंग असतील ते देतच राहतो, बाकी करता करविता ते आहेत. आणि मी तुम्हाला खरी गोष्ट सांगू, वक्त से पहले और किस्मत से ज़्यादा किसी को कुछ नहीं मिलता. हे मी जेव्हापासून माझं यूट्यूब सुरू झाले तेव्हापासून मी तुम्हाला सांगत आलेले आहे की वेळ वेळ अशी ताकद आहे की राजाचा रंक आणि रंकाचा राजा. त्यामुळे लक्षात ठेवा, आज तुमच्याकडे नाही आहे किंवा काहीही तुम्हाला म्हणजे पॉसिबल वाटत नाही आहे, काही असू दे, चांगली वेळ वाईट वेळ सगळं जे आहे ते त्याच्या हातात असतं. त्यामुळे त्याच्यावरती सोडून द्या. वेळेसारखं कुणीही मोठं नाही. वेळ आली की ते होणारच आहे आणि त्याच्यावरतीच बसू नका. मी कायम सांगत आलेले आहे की मेहनत, कर्म, कष्ट आणि देवावरचा विश्वास ह्या गोष्टींचा जेव्हा संगम होतो त्यावेळेला आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपल्याला कुणीही अडवू शकत नाही. बाकी ब्लेसिंग तर बघा, जसं मला भरभरून तुम्ही ब्लेसिंग देता तशाच ब्लेसिंग आम्हीही तुम्हाला देत राहतो. पण बऱ्याच जणींना वाटतं की बाबा 2 वर्ष झालं, 3 वर्ष झालं होत नाही. आणि खूप साऱ्या जणींनी सांगितले की ताई आमची स्वप्न पूर्ण झाली. तर मी जसं तुम्हाला म्हटलं ना की सगळ्या गोष्टी जेव्हा एक होतात तेव्हा ते होतं म्हणजे होतं. हे मी अगदी धडधडीत सांगते, हे अगदी धडधडीत एकदम छाती ठोकून सांगते, कारण का मी घेतलेला तो अनुभव आहे. तर चला आजच्या नैवेद्यामध्ये खीर आहे, शिरा आहे, सोबत कोबीची साधी एकदम अशी सॉफ्ट भाजी, एकदम तडक नाही भडक नाही, याच्यात ना हिरवी मिरची कांदा वगैरे टोमॅटो घालून बनवली जाते. पण मला नव्हती तशी बनवायची. जसं म्हटलं खायची आपली इच्छा असेल तशा हिशोबाने आपण भाज्या बनवायच्या आणि बिनधास्त खायच्या. तर साधी सिंपल भाजी बनवली. खीर जी आहे ना, ज्यावेळेला गूळ टाकतो त्यावेळेला लगेच दूध जर टाकलं तर थोडंसं फुटण्याचं टेन्शन असतं, कारण एकदा दोनदा माझ्यासोबतच झालेलं होतं. तेव्हापासून मी काय करते, पूर्ण खीर थंड झाली की मग दूध टाकते आणि मग मिक्स करते आणि मग बारीक ह्याच्यावरती शिजवून घेते. तशानं मग अजिबात दूध आणि खीर जी आहे ती फाटत नाही. बरं, काही जणींच्या कमेंट आहेत की आम्हाला ना स्वामीचरित्र सारामृत पोथी उपलब्ध होत नाही, तर याच्याबद्दल सुद्धा मी खूप वेळा सांगितले, काही नंबर वगैरे पण दिलेले होते. सगळ्यात बेस्ट एक सांगते, गुरुपीठ म्हणून ॲप आहे. तुमच्याकडे जर पोथी उपलब्ध होत नाही तर त्याच्यावरती पूर्ण स्वामीचरित्र सारामृत आहे. तुम्ही ते चालू करू शकता, ओपन करू शकता आणि तुम्हाला जेव्हा कधी पठण करायचं आहे तर त्याच्यावरचे अध्याय जे आहे ते तुम्ही वाचून, म्हणजे सगळ्यात सोपा बेस्ट पर्याय, बेस्ट मार्ग तुम्हाला सांगितला की म्हणजे जर तुम्हाला पोथी उपलब्ध होत नसेल किंवा तुम्हाला जर करायची इच्छा असेल, तेवढ्या दिवसात पोथी येईपर्यंत जर तुम्हाला पूर्ण करायचं असेल तर तुम्ही तो ऑप्शनसुद्धा सिलेक्ट करू शकता. गुरुपीठ ॲप त्याच्यावरती पूर्णपणे आहे. बघा तुम्ही जा, चौकशी करा. जर त्यातनं पण नाही कळालं तर मला जरूर कळवा की बाबा ताई कळालं नाही, मी तुम्हाला थोडंसं ते दाखवेन की बाबा ते ॲप कसं आहे, काय आहे. हे दाखवलेलं आहे, मी सगळंही केलेलं आहे, पण बहुतेक त्यांना सगळ्या नवीन ताई आहेत. असं चला आज होता होईल तेवढं वेळात वेळ काढून गणपती बाप्पांसाठी प्रसाद वगैरे केला. आता हेच फक्त म्हणायचं आहे नावापुरतं, बाकी आपणच खाणार आहे. तर चला मी या व्हिडिओचा इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. मनापासून आभारी. श्री स्वामी समर्थ.